चलेंगी नहीं चलेंगी,
तानाशाही नहीं चलेगी.
वाहन चालकों के सम्मान में,
मैदान में,
वाहन चालकों के सम्मान में,
मैदान में.
अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी,
तानाशाही नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
तानाशाही नहीं चलेगी.
रद्द झालाच पाहिजे, रद्द झालाच पाहिजे. चालकों के सम्मान में, हम सब एक, हम सब एक, हम सब एक. चालक विरोधी सरकारचं करायचं का? चालक विरोधी सरकारचं करायचं का? आमचे जो टकराएगा, आमचे जो टकराएगा. हम सब
काळा कायदा रद्द झालाच पाहिजे,
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
वाहन धारकों के सम्मान में.
काय मागण्या आहेत, कशासाठी मोर्चा?
एखादा व्यक्ती खून केला तर त्याच्यापेक्षाही भयानक शिक्षा आता अपघाताच्या या कायद्यामध्ये केंद्र सरकारने लागू केलेले. आपण एकीकडे बघतोय की खून करणारे, दरोडे करणारे लोक बाहेर फिरत आहेत आणि जे वाहन चालक रस्त्यावर GST भरून, सगळे कर भरून रस्त्यावर गाडी चालवतो आणि तशा वाहन चालकासाठी अशा प्रकारचे काळे कायदे करून केंद्र सरकार सामान्य लोकांची छळ करतं. सामान्य लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी आणि केंद्राचा निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन आज प्रहार जनशक्ती पक्षाच्या माध्यमातून हैदराबाद रोडवर करतोय. दुसरी एक बाब असं सांगायचं आहे की आपण काल बघितलं असेल की त्यांच्या एका सचिवाने सांगितलं की तूर्त आम्ही लागू करणार नाही. मला एक गोष्ट सांगा, एखादा कायदा करत असताना, सामान्य लोकांसाठी कायदा करत असताना सामान्य लोकांसाठी जे लढणारी संघटना असते, त्यांचे जे पक्ष आहे त्यांना विश्वासात न घेता एकाकडे तुम्ही कायदा करता आणि दुसरीकडे गृहमंत्री साहेब असेल, त्या ठिकाणी जबाबदार व्यक्ती असतील म्हणजे नितीन गडकरी साहेब असतील, त्या संदर्भात येऊन कुठलाही खुलासा न करता एखाद्या सचिवाला पाठवून जर खुलासा करत असेल ते प्रहारला मान्य नाही आहे. आज आम्ही रास्ता रोको करतो. येत्या 8 दिवसात जर कायदा रद्द झाला नाही तर आज एक महामार्ग बंद करतो आम्ही. 8 दिवसानंतर अचानकपणे संपूर्ण महामार्ग जे सोलापूरला जोडले जाणारे सगळे आम्ही बंद करू.